हाय हॅलो एव्हरीवन, नमस्कार. तर हाय हॅलो एव्हरीवन, नमस्कार. तर आज तुम्ही मला डायरेक्टली कॅमेरासमोर बोलती असं पाहून तुम्हाला थोडंसं वेगळं वाटेल, पण काय करू, आता घरी मी एकटी आहे. सासूबाई बाहेरगावी गेलेल्या आहेत दिल्लीला आणि त्रिशाचे पप्पा आणि माझे सासरे गेलेले आहेत शॉपवर आणि घरी मी एकटी आहे ॲक्च्युली. आणि आज सॅटर्डे आहे, तर त्रिशाला पण आज स्कूलला सुट्टी आहे, त्यामुळे तिची मस्ती पण सकाळपासून सुरू झालेली आहे. आणि पिल्लू काय करत असेल याचा तुम्ही अंदाजा लावू शकता. माझ्या मागे पण नाही आहे, म्हणजे ते गेलेलं असेल देवघरामध्ये ॲक्च्युली. आणि ते इथनं मला पाहते, तुम्ही इकडे पाहू शकता, याची पण मस्ती सुरू झालेली आहे. आणि आज डायरेक्टली कॅमेऱ्यासमोर मी ब्लॉग शूट करते कारण घरी एकटी आहे, सासूबाई गेलेल्या आहेत दिल्लीला सात ते आठ दिवसांसाठी आणि मला एडिट करण्यासाठी टाईम भेटणार नाही. सो त्यामुळे मी डायरेक्टली कॅमेरासमोर येऊन हा व्लॉग आज फर्स्ट टाईम बनवत आहे. आणि मला तुम्ही आज नक्की कमेंट करायची आहे सर्वांनी की आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते. आणि यूट्यूबची नवीन काही पॉलिसीज आलेल्या आहेत माझ्यासारख्या नवीन यूट्यूबर्ससाठी, खूप साऱ्या गुड न्यूज पण आहेत ज्या की मी पुढे तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. आणि इकडे पाहू शकता याची मस्ती आहे ना कधीच संपणार नाही आहे ॲक्च्युली. तो आता इथे आलेला आहे आणि त्याला आता कॅमेरा ओढायचा आहे, त्यामुळे तो सारखा कॅमेऱ्याकडे येत आहे. आणि आज पूर्ण दिवस माझा खूप परेशानीमध्ये ॲक्च्युली जाणारच आहे. तर पाहूयात आज दिवसभरामध्ये काय घडतं. आणि पूर्ण घरभर पसारा झालेला आहे जो की मला आता आवरायचा आहे, ते पण पिल्लूला घेत घेत. आणि एक्स्ट्राची कामं वाढवण्यासाठी आज त्रिशा पण ॲक्च्युली घरी आहे आणि हा कॅमेरा ओढण्यासाठी इकडे इकडे येतोय, तुम्ही पाहू शकता. चला तर पाहूया आजचा दिवसाचा या दिवसभराच्या व्लॉगमध्ये काय काय घडतं ते पाहूयात. तुम्हाला हे जे कांदे दिसत आहे ना, तर हे मला माझ्या फ्रेंडनी दिले होते. ॲक्च्युली यावर्षी तिच्या शेतामध्ये भरपूर कांदे झाले. त्यांची शेती जी आहे तर ती पालेभाज्यांची शेती आहे. तर यावर्षी त्यांनी भरपूर कितीतरी एकरमध्ये I think फक्त कांदाच लावला होता आणि खूप असे कांदे झाले होते. तर त्यामुळे तिने मला कांद्याची एक गोण आणून दिली होती. तिने डायरेक्टली मला घरी कांद्याची गोण आणून दिली. आणि म्हणजे कोण कुणासाठी एवढं करतं का आजच्या जगामध्ये, पण आहेत माझ्या लाईफमध्ये असे लोकं जे माझ्यासाठी खूप गोष्टी करतात. आणि कांदे जे आहेत तर ते थोडेसे ओले होते, तिने सांगितलं की थोडंसं उन्हामध्ये ठेव वगैरे, तर त्यामुळे मग मी ते उन्हामध्ये ठेवले.
आणि लगेचच पिल्लूला झोपवलं आणि आता मला स्वयंपाक करायचा होता. पण झालं असं की मी स्वयंपाक करण्यासाठी घेतला आणि लाईट गेली आणि सकाळीच आमचं इन्व्हर्टर जे आहे तर ते खराब झालं. आणि त्रिशाच्या पप्पांना आज सॅटर्डे होता तर सॅटर्डेचा त्यांना उपवास असतो आणि मला उपवासाचं भगर बेसन बनवायचं होतं ॲक्च्युली. आणि बेसन बनवण्यासाठी शेंगदाणे मिक्सरमधून काढले तरच ती आमटी जी आहे तर ती छान लागते. पण लाईट गेली होती तर काय करणार, तर मला आहे ना इथे काहीतरी जुगाड लावायचा होता. त्यामुळे पटकन मी आहे ना एक साईडला भगर टाकून दिली, म्हणजे भगर बनवली. आणि आता मला बनवायची होती आमटी. तर मग मी काय केलं, मिरच्या शेंगदाण्याचा जो कूट करून ठेवलेला असतो आपल्या घरात तो कूट घेतला डायरेक्टली, त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकले आणि असं खलबत्त्यामध्ये एकदम बारीक बारीक असं कुटून घेतलं. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून त्याला परत असं एकदम बारीक जसं मिक्सरमध्ये बनवतो ना आपण ग्रेव्ही, तशीच ग्रेव्ही पण कुटून बनवली होती. पण आता माहिती नाही ही आमटी कशी लागणार होती, पण मी काहीतरी जुगाड करायचा आणि ते जेवायला पण येणार होते, टाईम पण झाला होता, त्यामुळे काय करावं काही सुचत नव्हतं. लाईट, कारण सॅटर्डेला लाईट जे आहे तर ती पूर्ण दिवस जाते हे मला कालच्या दिवशी समजलं, कारण फर्स्ट टाईम आमचं इन्व्हर्टर जे आहे ते खराब झालं. आणि होता शनिवार आणि शनिवार दर शनिवारी लाईट सकाळी दहाला जाते तर संध्याकाळी सहा वाजताच येते. त्यामुळे पूर्ण दिवस मला खूप परेशानीमध्ये गेला माझा कालचा दिवस, कारण विदाऊट लाईट आम्ही सगळेजण बसलेलो होतो घरामध्ये आणि स्पेशली पिल्लू तर. आणि एवढी आता गरमी आहे की पिल्लूनी म्हणजे पूर्ण दिवस तो पाच मिनिटसुद्धा झोपलेला नाही. आणि इथे जुगाड करून ना कशी तरी उपवासाची आमटी बनवली होती. आणि मला ना आज काळ्या मसाल्याचं मांग वांगं बनवायचं असं ठरवलं होतं, पण या लाईटने पू पूर्ण गडबड करून टाकली होती इथे, त्यामुळे मग वांगं काही बनवलंच नाही. मग वरण भात बनवला आणि त्रिशाला आणि पिल्लूला वरण भात दिला आणि ते दोघं वरण भात खाऊन मस्त खेळत होते इकडे. आणि त्रिशा तुम्ही पाहू शकता किती छान तिच्या छोट्या दादाला खाऊ घालतीये वरण भात. तिचं म्हणजे तिच्या मूडवर आहे, तिचा जर मूड असेल ना तर ती त्याच्यासोबत छान खेळते, त्याला स्टडी करायला पण शिकवते, one two A B C D म्हणायला लावते मागे मागे. आणि त्यानंतर मग दोघं पण झोपले आणि मग म्हटलं चला पटकन बाकीची जी कामं आहेत ना तर ती करून घ्यावी. पण सकाळपासून काय झालं होतं माहिती नाही, प्रत्येक गोष्टीमध्ये मला जुगाडच करावा लागला, कारण स्वयंपाकामध्ये पण मला जुगाड करावं लागलं लाईट नसल्यामुळे. आणि इथे मी वरती आले होते, सर्व काही कपडे वगैरे काढून घेतले आणि आता मला झाडांना पाणी द्यायचं होतं, कारण आता ऊन पण भरपूर आहे, गरमी भरपूर पडायला लागलेली, जेवढी पाण्याची गरज आपल्याला आहे तेवढीच पाण्याची गरज झाडांनासुद्धा असते. त्यामुळे दोन्ही टाईम आता मी झाडांना पाणी देत असते. तर आता कपडे काढल्यानंतर मला झाडांना पाणी द्यायचं होतं, पण इथे पण जुगाडच करावा लागला, कारण सकाळी असं झालं की ॲक्च्युली कपडे वॉशिंग मशीन जे आहे तर ती फर्स्ट फ्लोअरला आहे खाली, तर त्यामुळे मग मी वरतून बादलीमध्ये कपडे वगैरे घेऊन गेले होते आणि मग बादली जी आहे तर ती वॉशिंग मशीनपाशीच मी ठेवली आणि वरती बादली नव्हती, त्यामुळे काही बिसलरी बॉटल्स होत्या, तर त्या बॉटलने मी पूर्ण झाडांना पाणी दिलं. म्हणजे बघा ना, सकाळपासून एक जुगाड केला तर पूर्ण दिवसच इथे माझा जुगाडमध्ये जात होता. आणि इथे ना हे झाड सदाफुलीचं, त्याचे खूप असे छान छान छोटे छोटेसे रोपटे जे आहेत ते ग्रो झाले होते आणि म्हणजे ते झाड जे आहे तर ते छान ग्रो झालं होतं मोठं आणि त्याला ना शेंगा आल्या होत्या, त्या शेंगामधले बी त्याच कुंडीमध्ये पडलं आणि खूप जास्त प्रमाणामध्ये म्हणजे भरपूर अशी छोट छोटी रोपटे जे आहेत तर ती तिथे ग्रो झालेली आहे आणि त्याचा कलर पण खूप छान आहे फ्लॉवरचा. त्यामुळे मग ते रोपटे जे आहे ते अजून थोडेसे ग्रो झाले, मोठे झाले का मग वेगवेगळ्या कुंड्यांमध्ये मी त्यांना शिफ्ट करणार आहे. आणि इथे ना फायनली माझं सगळं आवरून झालेलं होतं आणि पिल्लू त्रिशा दोघं पण झोपलेले होते. तर इथे ना माझे सर्व कामं जे आहेत तर ते झालेले आहेत. पिल्लू पण इथं झोपलेला आहे, मी त्याला झोळीमध्ये टाकलेलं आहे. आणि आज सॅटर्डे असल्यामुळे लाईट सारखी येत जात आहे आणि ॲक्च्युली आमचा इन्व्हर्टर जे आहे तर ते खराब झालं आहे. आता माहिती नाही पिल्लू बिना फॅनमध्ये किती वेळ झोपणार आहे, पण जोपर्यंत झोपलेला आहे तोपर्यंत आपण थोड्याशा गप्पा मारूया. तर मी व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला सांगितलं होतं की माझ्यासारख्या नवीन यूट्यूबरसाठी खुश खबर आहे. तर हो, खरंच खुश खबर आहे, कारण यूट्यूब ना दरवर्षी काही फीचर्स असतात जे नवीन क्रिएट करतं. तर ह्यावर्षी जे फीचर आलेलं आहे ते म्हणजे हाईप, ज्याचं नाव आहे. आणि ते फीचर जे आहे तर ते आपल्यासारख्या नवीन यूट्यूबर्ससाठी खूप यूजफुल आहे. माझं चॅनल पण नवीन आहे, आत्ता म्हणजे जस्ट काही दिवसांपूर्वी थोडंसं ग्रोथ करायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. तर त्यामुळे माझ्यासारख्याच यूट्यूबरसाठी ही एक छान फीचर आहे जे की खूप यूजफुल बनणार आहे आपल्यासाठी. आणि हे फीचर असं आहे की हाईप म्हणून एक फीचर आपल्या यूट्यूबमध्ये येणार आहे. जसं आपण लाईक करतो, कमेंट करतो, अनलाईक करतो, त्याच पद्धतीमध्ये हाईपचं एक ऑप्शन येणार आहे. तर काही जण आपल्याला हाईप करू शकतात आणि एका चॅनलवरून. तर हे जे फीचर आहे ना तर ते खरंच खूप यूजफुल असणार आहे. जसं आणि हे फीचर म्हणजे असं आहे की जसं आपण लाईक करतो, कमेंट करतो, अनलाईक करू शकतो, त्याचप्रमाणे हाईपचं पण एक ऑप्शन जे आहे तर ते आपल्या चॅनलवरती ॲड होणार आहे. म्हणजे प्रत्येक व्यक्ती कोणीही आपल्याला हाईप करू शकतं. आणि हाईप करणं म्हणजे आपल्याला निग्लेक्ट करताय किंवा मग आपला व्हिडिओ डिसलाईक करताय त्याचा अर्थ असा होत नाही. हाईप म्हणजे ते फीचर असं आहे, एक व्यक्ती तीन वेळेस एका व्हिडिओला हाईप करू शकतं. जर तुम्ही मला माझ्या एखाद्या व्हिडिओला जर हाईप केलं तर तो व्हिडिओ अजून त्याची ग्रोथ होणार, म्हणजे ज्या लोकांपर्यंत तो व्हिडिओ पोहोचला नाही तर तो अजून पुढे यूट्यूब त्याला एक्सपांड करणार, म्हणजे आपला व्हिडिओ जो आहे तो पब्लिकपर्यंत पोहोचवण्याचं काम करणार जर तुम्ही मला हाईप दिलं तर. तर एक व्यक्ती आपल्याला तीन वेळेस हाईप देऊ शकतो आणि जर तुम्ही तीन वेळेस मला हाईप दिलं तर यूट्यूब तीन वेळेस आपला व्हिडिओ जो आहे तो त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार ज्या लोकांपर्यंत आपला व्हिडिओ जो आहे तर तो पोहोचलेला नाही आहे. अशा व्हिडिओपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचवण्याचं काम करणार, म्हणजेच आपल्या चॅनलची ग्रोथ होणार आणि ओव्हरऑल इंडियाच नाही तर ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये आपलं चॅनल जे आहे तर ते एक्सपांड होऊ शकतं, म्हणजे भरपूर लोकांपर्यंत पोहोचू शकतं. म्हणजे यूट्यूबचं ते फीचरच असं आहे की आपल्याला की आपलं जे चॅनल्स आहेत तर ते त्यांना ऑल ओव्हर वर्ल्डपर्यंत पोहोचवायचे आहेत. सो त्यामुळे त्यांनी हे नवीन फीचर जे आहे तर ते क्रिएट केलेलं आहे आणि माझ्यासारख्या नवीन यूट्यूबरसाठी खरंच ही खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि मेन म्हणजे हे फीचर जे आहे तर ते त्या लोकांसाठी लागू होतं ज्यांचं चॅनल हे मोनोटाईज झालेलं आहे किंवा चॅनल मोनोटाईज होणार आहे, अशाच लोकांसाठी ते फीचर जे आहे तर ते यूजफुल ठरणार आहे. जर तुमचं चॅनल मोनोटाईज झालं नसेल तर लवकर मोनोटाईज करून घ्या, जेणेकरून तुम्हाला या हाईप फीचरचा यूज होईल आणि तुमचं चॅनल तुम्ही एकदम चॅनलची ग्रोथ जी आहे तर ती करू शकाल किंवा मग यूट्यूब तुमचं चॅनल जे आहे तर ते प्रोड्यूस करेल, तुमचं चॅनलची ग्रोथ होईल, तुमचं चॅनल एक्सपांड होईल. सो हे फीचर जे आहे तर ते खरंच खूप छान आहे, पण त्याआधी आपलं चॅनल जे आहे तर ते मोनोटाईज करणं खूप गरजेचं आहे. सो I hope तुम्हाला ही इन्फॉर्मेशन तुटक्या मोटक्या भाषेमध्ये का होईना मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे आणि तुम्हाला समजलं असेल अशी आशा करते. आणि जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, कारण मला पण हाईपचं यूज करायचं आहे, मला पण माझ्या चॅनलची ग्रोथ करायची आहे, मला पण माझं चॅनल एक्सपांड करायचं आहे. सो त्यामुळे प्लीज नवीन असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.